काँग्रेसच्या घोटाळ्यांची कुंडली तर आपण पाहिली. आता आपल्या राज्याचे माजी मंत्री सुनील केदार यांच्या भ्रष्टाचाराची कुंडली आपण पाहूयात. यासाठी आपण थोडं मागे जाऊयात. 21 वर्षांपूर्वी म्हणजे 2002 रोजी हे महाठग जिल्हा बँकेचे अध्यक्ष असताना त्यांनी खाजगी कंपन्यांच्या मार्फत 150 कोटी रुपयांचे शेअर्स घेतले. सहकारी कायद्यानुसार बघायचं झालं तर बँकेच्या संचालक मंडळाच्या परवानगीशिवाय बँकेचा पैसा इतर कुठेही गुंतवू शकत नाही. पण हम करे सो कायदा या आविर्भावात असणाऱ्या सुनील केदारांनी ज्या कंपन्यांच्या मार्फत शेअर खरेदी केली त्या दिवाळखोरीत निघाल्या आणि परिणामी गोरगरीब शेतकऱ्यांचा पैसा बुडाला. नागपूरप्रमाणेच यांनी वर्धा आणि धाराशिव जिल्हा बँकांचे कित्येक कोटी रुपये स्वतःच्या घशात घातले. घोटाळ्यांवर घोटाळे करत यांनी थेट राहुल गांधींशीच स्पर्धा केली आहे. ज्यांच्या मुशीत सुनील केदार तयार झाले त्या कमलनाथांनी अनेक घोटाळे केले. नागपूर बँक घोटाळ्याप्रकरणी न्यायालयानं सुनील केदार यांच्याबरोबर या भ्रष्टाचारात सामील असलेल्यांना 5 वर्षांच्या कठोर कारावासाची शिक्षा ठोठावली. इतकंच नाही तर त्यांचं विधानसभेचं सदस्यत्व रद्द करण्यात आलं. घोटाळ्यात दोषी सापडल्यावर त्यातून सुटकेसाठी काँग्रेसचे नेते कसे पळ काढतात तसाच प्रयत्न यांनी केला. तो पुढील भागात पाहूयात.